दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी नाशिक येथे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिकचा चोवीसवा दीक्षांत समारंभ राज्यपाल तथा कुलपती सी पी राधाकृष्णन यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलाय. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आरोग्य विज्ञान विद्यापीठाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ पंच्याहत्तर फूट उंचीचा राष्ट्रध्वज स्तंभ उभारण्यात आलाय. तेथे राज्यपाल श्री राधाकृष्णन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. फ्लॅग फाउंडेशन ऑफ इंडियाचे मेजर जनरल असीम कोहली यावेळी उपस्थित होते. तसेच यावेळी राज्यपाल तथा कुलपती डॉक्टर राधाकृष्णन यांच्या हस्ते पंधरा विद्यार्थ्यांना पीएचडी पदवी देऊन गौरवण्यात आलंय. तर विविध विद्याशाखेतील एकशे अकरा विद्यार्थ्यांना सुवर्ण पदक आणि प्रमाणपत्र प्रदान करण्यात आलंय. दीक्षांत समारंभात विद्यापीठाच्या विविध विद्याशाखांच्या पदविका, पदवी, पदव्युत्तर अभ्यासक्रमाच्या आणि आंतरवासीयता पूर्ण केलेल्या आरोग्य शाखांच्या आठ हजार पाचशे सत्तेचाळीस विद्यार्थ्यांना पदवी प्रदान करण्यात आली आहे. यावेळी राज्यपाल श्री राधाकृष्णन यांच्या हस्ते ब्ल्यू प्रिंट ऑफ नर्सिंग पुस्तकाचे देखील प्रकाशन झाले. तसेच कुलगुरू लेफ्टनंट जनरल डॉक्टर कानिटकर निवृत्त यांनी स्वागतपर प्रास्ताविक केले. यावेळी त्यांनी वार्षिक अहवाल सादर केलाय. विद्यापीठ राबवत असलेल्या विविध उपक्रमांची यावेळी माहिती त्यांनी यावेळी दिली आहे. आरोग्य विज्ञान क्षेत्रात नवनवीन तंत्रज्ञानामुळे सातत्याने बदल होते. हे तंत्रज्ञान आत्मसात करीत आणि स्वतःतील संवेदनशीलता कायम ठेवत भावी डॉक्टर आणि रुग्णसेवेला प्राधान्य द्यावे, असे प्रतिपादन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी केले. राज्यातील शासकीय रुग्णालयांचे आधुनिकीकरण आणि विस्तारीकरण करण्यात येणार असून या ठिकाणीही किमान महिन्यातून एक दिवस या डॉक्टरांनी सामान्य आणि गरजू रुग्णांना सेवा द्यावी, असे आवाहनही त्यांनी केले आहे. तसेच मंत्री श्री मुश्रीफ म्हणाले, रुग्णसेवा ही ईश्वर सेवा असल्याचं नेहमीच लक्षात ठेवावे. सेवा करताना नैतिकता ठेवावी. सामान्य रुग्णांना योग्य सेवा द्यावी. राज्यात अजून एमबीबीएस साठी राष्ट्रीय आयुर्विज्ञान परिषदेने नऊशे जास्त जागांना मान्यता दिली, असे त्यांनी सांगितले. विद्यापीठातील नवनवीन उपक्रमांना राज्य शासनाचे पाठबळ मिळेल, अशी ग्वाहीही मंत्री श्री मुश्रीफ यांनी दिली आहे. तसेच राष्ट्रीय आयुर्विज्ञान परिषदेचे अध्यक्ष श्री गंगाधर म्हणाले की या कार्यक्रमाप्रसंगी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, राष्ट्रीय आयुर्विज्ञान परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर बी एन गंगाधर, विद्यापीठाच्या कुलगुरू लेफ्टनंट जनरल डॉक्टर माधुरी कानिटकर, राज्यपाल यांचे सचिव डॉक्टर प्रशांत नारनवरे, वैद्यकीय शिक्षण संचालक डॉक्टर अजय चंदनवाले, प्रति कुलगुरू प्राचार्य डॉक्टर मिलिंद निकुंभ, परीक्षा नियंत्रक डॉक्टर संदीप कडू, कुलसचिव राजेंद्र बंगाळ यांच्यासह विविध विद्याशाखेचे अधिष्ठाता उपस्थित होते. एबी न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.